आज आपण मैद्याचा वापर न करता cake बनवणार आहोत, तो म्हणजे रव्याचा cake. आणि हा panchamrut फ्लेवरचा आपण cake बनवणार आहोत. रव्याचा cake तुम्ही बरेच प्रकार पाहिले असेल, पण हा panchamrut फ्लेवरचा cake तुम्ही नक्कीच बघितला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप चविष्ट लागतो, मुलंही आवडीने खातील एवढा चविष्ट लागतो. आणि हा बिना ओव्हनचा आपण कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तुम्ही बनवू शकता, पातेल्यामध्ये बनवू शकता. अगदी सर्वात सोपा cake आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप मी कसं बनवायचं ते सांगितलेलं आहे. मेजरमेंट आपण इथे कपामध्ये आणि ग्राममध्ये दोन्ही सांगितलेले आहेत, तर अगदी कोणीही सहज बनवू शकेल एवढा सोपा हा cake आहे. नवीन कोण बनवत असेल तोही पहिल्या प्रमाणात एकदम परफेक्ट असा हा cake बनवू शकतो. तर हे cake बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचा आहे 1 कप बारीक रवा. तर बघा हा मेजरमेंट कप आहे ते आणि मी घेतलेला आहे, बारीक किंवा कुठलाही जाड घेऊ शकता. तर 1 कप मी इथे आणि 225 ग्रॅम इथे रवा घेतलेला आहे वजनी प्रमाणाप्रमाणे. तर आपल्याला हा रवा जो आहे मिक्सरमध्ये फिरवायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर फ्लेवरसाठी इथे मी 4-5 वेलच्या घेतलेल्या आहेत, ते आपल्याला वेलचीचे दाणे काढून घालायचे. वेलचीचा फ्लेवर खूप छान येतो. तर इथे फ्लेवरसाठी मी वेलच्या घेतलेल्या आहेत आणि बारीक रव्याबरोबर एकदम बारीक वेलची वाटली जाते, तर होईल तेवढा बारीक आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे रवा. तर बघा एकदम बारीक मस्त असा आपण हा रवा वाटून घेतलेला आहे. थोडासा रवाळ असा आहे, जास्त नाही. आता याला एका बाउलमध्ये वगैरे आपण ट्रान्सफर करूया. तर असं मोठं थोडंसं बाउल घ्यायचं, त्यामध्ये हा पूर्ण रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये गोडसाठी आपण इथे घेतलेले आहे पिठी साखर अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल हा गोड कमी होईल, तर नाही, आपण यामध्ये गूळही घालणार आहोत. तर गूळ इथे मी 35 ग्रॅम याने 2 मोठे चमचे मी गूळ घेतलेला आहे. बारीक कापून घ्यायचं, एकदम बारीक कापून घ्यायचं आहे, यामुळे मस्त फ्लेवर येतो. आणि इथे वितळलेलं तूप घेतलेलं आहे मी 70 ग्रॅम, म्हणजे पाव कपपेक्षाही कमी आपण तूप घेतलेलं आहे. मस्त असा फ्लेवर येणार आहे आपल्या cake ला. आणि इथे दही घेतलेलं आहे, रूम टेम्परेचरवरचं दही घ्यायचं 120 ग्रॅम आणि तेही पाव कपपेक्षा थोडं कमी घेतलेलं आहे. दही थंड नाही घ्यायचं, रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. आणि आता सोबतच आपण इथे दूध घेणार आहोत. तर दूध इथे मी पाव कप दूध घेतलेलं आहे, म्हणजे वजनी म्हणाल तर 70 ग्रॅम एवढं दूध बसतं. आणि 2 चमचे आपण इथे फक्त पाणी घालणार आहोत. 2 चमचे पाणी घालायचं, जास्त नाही. पाणीही रूम टेम्परेचरवरचंच घालायचं, थंड वगैरे वापरायचं नाही. आणि panchamrut फ्लेवरमधला अजून एक फ्लेवर राहिला आहे, तो म्हणजे चमचा, 1 चमचा मध घेतलेला आहे.
1 किंवा 2 चमचे तुम्हाला जसं आवडेल तसं घेऊ शकता. आणि थोडंसं आपण इथे फूड कलर घालतोय, तर 2 ड्रॉप्स एवढे मी येलो फूड कलर घालते, त्यामुळे कलर खूप छान येईल. आणि वरून आपण थोडेसे घालूया ड्रायफ्रूट्स, कारण panchamrut फ्लेवरचा cake बनवतो आहे त्यामुळे ड्रायफ्रूट्सचा फ्लेवर टेस्ट खूप छान येते. आपण जेव्हा cake खातो ना तर मध्ये मध्ये बाईट्स येतात ना, खूप छान लागतात. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये अजून आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घेतलेली नाही आहे, आणि याला आपल्याला मिक्सर मिश्रण जे आहे व्यवस्थित मिक्स करून थोडंसं रेस्ट करत ठेवायचं आहे, म्हणजे रवा फुलायला टाईम भेटेल. आणि जेव्हा आपल्याला cake बेक करायचं असतं ना त्यावेळेसच आपण यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालायचं आहे. तर ह्या टिप्स आहेत ज्या फॉलो करून तुम्ही जर cake बनवलात ना, अगदी परफेक्ट cake तुमचा तयार होईल. तर मिश्रण जे आहे आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रव्याला व्यवस्थित मिक्स करायचं, गुठळ्या वगैरे राहता नाही म्हणून. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याला थोडं रेस्ट करत ठेवायचं आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं ठेवा, म्हणजे रवा छान फुलतो. तर याला आपण कवर करून साईडला ठेवून देऊया 15 मिनटं. तर आता 15 मिनटं झालेली आहेत बघा, मस्त रवा आपला फुलला गेलेला आहे. आणि मिश्रणही आपलं बघा पहिलं थोडं पातळ वाटत होतं, आता व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. म्हणजे जे मी प्रमाण सांगितलेलं एकदम परफेक्ट आहे. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही जसं मी सांगते तसं केलात ना तर cake एकदम परफेक्ट होणार आहे. आता हे आपल्याला cake बेक करायचा आहे, त्याआधी आपण काय करायचं आहे, एखादं बेकिंग ट्रे किंवा कुकरचा डबा वगैरे घ्यायचा आहे, त्याला बटर पेपर लावू शकता किंवा मग बटरने किंवा तुपाने ग्रीस करून वरून थोडासा सुका मैदा डस्ट करू शकता. आता बेकिंग ट्रे झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा बेकिंग पावडर. मेजरसाठी तुम्ही कुठलाही छोटा चमचा घेऊ शकता जो पोहे खाण्यासाठी घेत होतो. आणि त्याच्यात अर्धा आपण घालणार आहोत बेकिंग सोडा, अर्धा चमचा. आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर आपल्याला थोडा वेळ पटापट मिक्स करायचं असेल, जास्त वेळ गेला तर काय होतं, जो रवा आपला cake फुलणार असतो ना तो फुलत नाही, त्यामुळे पटापट याला मिक्स करायचं. आणि गॅसवरती मी पातेलही गरम करत ठेवलेलं आहे, म्हणजे वेळ अजिबात वाया घालवायचा नसतो, म्हणून ह्या सगळ्या तयारी आधी करून ठेवायच्या आणि त्यानंतरच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मिश्रणामध्ये मिक्स करायचं केकच्या मिश्रणामध्ये. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मिश्रण बघा बेकिंग सोडा घातल्यानंतर मस्त असं फ्लफी एकदम झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता लगेच याला आपण cake टीनमध्ये ट्रान्सफर करूया, म्हणून cake टीन आधी तयार करून ठेवा, म्हणजे आपल्याला मिश्रण पटकन cake टीनमध्ये घालता येतं आणि लगेचच आपल्याला बेक करत ठेवायचं आहे. कारण पातेलही एकदम लो फ्लेमवरती 5 मिनटं आधी बेक करत ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित बेक होतं, प्रीहीट होतं. थोडंसं टॅप केल्यानंतर cake टीनला वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया, दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि ड्रायफ्रूट चवीलाही खूप छान लागतात.
आता आपण लगेचच त्याला बेक करत ठेवणार आहोत. तर पातेलही आपलं मस्त असं प्रीहीट झालेलं आहे. खाली असं स्टँड वगैरे कुठली जाळी वगैरे ठेवायची किंवा डिशही ठेवू शकता आणि त्यावरती आपण हा cake टीन ठेवून घ्यायचा आहे आणि याला कवर करून कमीत कमी 30 ते 35 मिनटं आपण एकदम लो फ्लेमवरती बेक करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तोपर्यंत अजिबात याला हलवायचं नाही, ओपन करायचं नाही. साधारण 30 मिनटं झालेली आहेत. आपण cake चेक करूया. तर एखादी टूथपिक वगैरे घ्यायची आणि ते असं cake च्या आतमध्ये टाकून बघायची. एकदम क्लीन निघून आली म्हणजे आपला cake बेक झालेला आहे. गॅस बंद करून याला पूर्ण व्यवस्थित थंड करून नंतरच आपण याला cake टीनमधून काढून पीसेस कट करायचे असतात. पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आलाच पाहिजे. त्यानंतर मी मस्त असे पीसेस कट करून घेतलेले आहे. टेक्चर बघूनच तुम्हाला समजत असेल एकदम परफेक्ट असा आपला हा cake तयार झालेला आहे आणि चवीला एकदम अप्रतिम लागतो. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. याआधी माझ्या चॅनलवरती भरपूर cake च्या रेसिपी आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. चॅनलवरती जर cake recipe सर्च केला तर स्टेप बाय स्टेप जशी cake च्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत त्या लाईनी तुमच्यापर्यंत पोहोच.